आपलं आध्यात्मिक जीवन पूर्ण करण्यासाठी बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन होणं फार गरजेचं आहे. तर शिवपुराणात सांगण्यात आलंय. तर बांधवांनो, शिवपुराणात अशी माहिती सांगण्यात आली की ही बारा ज्योतिर्लिंग निर्माण झाली कशी बघा. तर त्याची अशी कथा आहे की या बारा ठिकाणी स्वतः देवादिदेव महादेव यांनी आपल्या भक्ताला दर्शन दिले आणि ती जागा म्हणजेच बारा ज्योतिर्लिंग. त्यापैकी पहिलं ज्योतिर्लिंग म्हणजे सोमनाथ ज्योतिर्लिंग. दुसरं ज्योतिर्लिंग हे मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग, हे आंध्र प्रदेशमध्ये. हे कसं तयार झालं याची माहिती आपण ह्या व्हिडिओमधून पाहणार आहोत.
marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे.
हा व्हिडिओ आपण पूर्णरित्या बघा, मध्ये स्किप करू नका. का तर हा शिवशंभूंची गाथा आहे, तर त्याची कथा शिवपुराणामध्ये सांगण्यात आली बघा. भगवान शिवशंकर आणि पार्वती कैलास पर्वतावर बसले होते आणि ते विचार करू लागले मनामध्ये की आपल्या दोन पुत्रांचा जो विवाह करायचा आहे तर आधी कोणाचा विवाह करायचा हे विचार करत होते. आणि त्यांनी त्यामुळे आपल्या दोन्ही पुत्रांना बोलून घेतले, गणेश आणि कार्तिकेय या दोघांना बोलवलं. बोलवल्यानंतर त्यांनी दोघांना सांगितलं की जो कोणी या पृथ्वीची पूर्ण प्रदक्षिणा धरतीची करून लवकर येईल त्याचा विवाह पहिला होईल. हे ऐकल्यानंतर कार्तिक तर लगेच निघाले मोरावर बसून धरतीची प्रदक्षिणा करण्यासाठी. गणपती बाप्पा बुद्धीचा सागर, त्यांना विचार केला की आपलं वाहन तर मूषक आहे, जर आपल्याला धरतीची प्रदक्षिणा करायची म्हटलं तर किती वर्ष लागतील आणि ते शक्य नाही एवढ्या लवकर येणं. म्हणून त्यांनी विचार केला, बल बुद्धी विद्या हे सगळ्यांचा सागर आहे त्या ठिकाणी. त्यामुळे गणपती बाप्पाने विचार केला आणि आपल्या आईवडिलांना प्रदक्षिणा त्यांनी मारल्या. मारल्यानंतर पार्वती म्हणाले, हे गणपती तू काय करतोयस? कार्तिक तर तिकडे प्रदक्षिणा करायला निघून गेला धरतीची. त्यावेळेला गणपती बाप्पांना छान असं उत्तर दिलं की सगळ्या संसाराचं मूळ हे आपले आई वडील आहेत, मी आई वडिलांना प्रदक्षिणा मारले. हे ऐकून माता पार्वती आणि भोले शिवशंकर प्रसन्न झाले, आनंदी झाले आणि त्यांनी गणपती बाप्पाचा पहिला विवाह करण्याचं ठरवलं. ऋषी विश्वरूपंबर यांच्या दोन्ही कन्या, त्यांची नावं रिद्धी आणि सिद्धी, या दोघींच्या बरोबर गणपती बाप्पाचा विवाह झाला संपन्न. आणि नंतर थोड्याच वेळात त्या ठिकाणी कार्तिक आले आणि कार्तिकांना ही बातमी समजली की गणपती बाप्पाचा विवाह झाला रिद्धी सिद्धी बरोबर. कार्तिकीला खूप राग आला. राग आल्यानंतर तडक ते निघून गेले क्रोच नावाचा पर्वतावरती एका आणि म्हणले, मी आता कधीही लग्न करणार नाही अशी प्रतिज्ञा घेतली. नंतर देवादिदेव महादेव आणि पार्वती कार्तिकेकडे गेले आणि भरपूर कार्तिकला विनवण्याचा प्रयत्न केला की तो चल परत माघारी, पण कार्तिक काय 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 तयार नाही. भगवंतांना प्रश्न पडला आता काय करायचं. आणि ज्या ठिकाणी स्वतः भगवंत भेटायला आले ती जागा बघा, म्हणजे आंध्र प्रदेशची जागा आहे ती आता मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग त्या ठिकाणी तयार झाली. त्या ठिकाणची जागा स्वतः देव उभे राहिले त्या ठिकाणी कार्तिकीला दर्शन दिले आणि त्याच ठिकाणी ही पिंड तयार झाली. मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग आहे ती त्या ठिकाणी तयार झालेली जागा आहे बघा. आजही त्या ठिकाणी भगवंत येतात. तो दिवस म्हणजे अमावस्येचा दिवस का, तर मल्लिका म्हणजे पार्वती आणि अर्जुन म्हणजे शिव, याचा अर्थ असा आहे मल्लिकार्जुन. अमावस्येच्या दिवशी भोलेनाथ शिवशंकर येतात आणि पौर्णिमाच्या दिवशी पार्वती माता येते त्या ठिकाणी. कशासाठी? तर आपल्या मुलाला भेटण्यासाठी त्या ठिकाणी येते. म्हणजे भगवंत असल्याचा पुरावा. ज्या ज्या ठिकाणी भगवंतांनी आपल्या भक्ताला भेट दिली त्या ठिकाणी ही ज्योतिर्लिंग सगळी बारा तयार झाल्यात आणि हे ज्योतिर्लिंग आंध्र प्रदेशात आहे अशी आख्यांतिका सांगितली जाते आणि हे सत्य आहे. म्हणून बांधवांनो, भगवान शिवशंकराची आपण पूजार्चा करा, अभिषेक करा, मनापासून करा. कुठलीही संकट असू दे आपली, ती दूर निघून जाणार, यात कुठलीच शंका नाही. बांधवांनो, ही जी माहिती आहे ह्या ज्योतिर्लिंगाच्या व्हिडिओची, कशी ज्योतिर्लिंग तयार झाली ह्या व्हिडिओची माहिती आपल्या घरातल्या लहान मुलाबाळांना सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा बांधवांनो. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आम्हाला कमेंट म्हणून ओम नमः शिवाय असे आम्हाला कमेंट द्यायला विसरू नका.